नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय स्वराज लाईव्ह.
दक्षिण रायगडचे संयम नेतृत्व व पक्ष वाढविण्यास घेतलेल्या मेहनतीचे फळ आज पक्षाने राज्यसभा खासदारकी देऊन धैर्यशील पाटलांचा सन्मान केला. यापुढे निवडणुकीत कोकणातील रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात भाजपचे सद्यस्थितीत आमदार आहे, त्यांची संख्या दुपटीने होण्याचे संकेत दक्षिण रायगड जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष जयवंत दळवी यांनी आज दिले. दक्षिण रायगड जिल्हा भाजप अध्यक्ष धैर्यशील मोहन पाटील यांना भाजपाने राज्यसभेची खासदारकी देऊन त्यांचा जो सन्मान केला त्यावरून भाजपा काम करणाऱ्यांना न्याय दिला जातो हे सिद्ध होत आहे. पक्षात नवोदित तरुणांना काम करण्यास वाव आहे. नवोदित तरुणांच्या कार्याची दखल पक्ष वेळोवेळी योग्य वेळी घेत आहे. दक्षिण रायगडमध्ये धैर्यशील पाटील यांच्या रूपाने पक्षाने तरुणांना काम करण्यास मोठी संधी मिळाली आहे. लोकसभा निवडणुकीत व त्यापूर्वी पक्ष वाढवण्यात घेतलेले मेहनतीचे फळ म्हणून आज धैर्यशील पाटलांना खासदारकी मिळाल्याचे उदाहरण असल्याचे दक्षिण रायगड जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष जयवंत दळवी यांनी सांगितले. कोकणातील रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात एकूण विधानसभा सदस्य संख्या पंधरा आहे. त्यामध्ये रायगड जिल्ह्यातील पनवेल व उरण या दोन मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपचा एक आमदार आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपचे आमदार सध्या परिस्थितीत आहेत, त्यांची संख्या दुपटीने होणार असल्याचे संकेत दक्षिण रायगड भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष जयवंत दळवी यांनी आज दिल्याने येत्या निवडणुकीत भाजपा कोकणातील रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीत यश संपादन करणार असल्याचे संकेत यातून प्राप्त होत आहेत.
सर्वप्रथम <clears throat> Bharatiya Janata पार्टीचे मनापासून लाख लाख आभार मानतो. आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा पाटील यांच्या रूपानं आज आम्हाला फार मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. ते या दक्षिण रायगड जिल्ह्याचे आम्हाला नेतृत्व रूपानं खासदार ही एक खूप मोठी संधी आम्हाला प्राप्त झाली. मी म्हणून भारतीय जनता पार्टीचं सर्वप्रथम आभार मानले. आणि दुसरं असं की धैर्यशील दादांच्या या संयमी नेतृत्वाला सलाम, त्यांचं अभिनंदन महाड तालुक्याच्या वतीनं, पूर्ण महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं त्यांचं जाहीर अभिनंदन करतो. <clears throat> Dhairyasheel दादांनी ज्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये काम केलं होतं त्या कामाला खऱ्या अर्थानं धैर्यशील दादांना न्याय पक्षानं दिलेला आहे.
त्याच पद्धतीनं धैर्यशील दादा सुद्धा आम्हा सर्वांना चांगल्या प्रकारचा न्याय मिळवून देतील. येणाऱ्या काहीच दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येईल की कोकणामध्ये भारतीय जनता पार्टी आजच्या घडीला दक्षिण रायगड जिल्हा असेल ते सिंधुदुर्गापर्यंत असेल, जेवढे आमदार आहेत त्यांच्या डबल झालेले तुम्हाला या ठिकाणी दिसण्यात येईल.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.